FM 101.4 मेगाहर्ट्झवर आकाशवाणीचं हे नाशिक केंद्र आहे.
विज्ञान ज्योत हाती फिरवू दिशा दिशात, समृद्धी शांतीसाठी विज्ञान जीवनात. जय जवान जय किसान जय विज्ञान, जय जवान जय किसान जय विज्ञान.
नमस्कार श्रोते हो, विज्ञान कट्टा या सदरात मी Sunil Khandbahale आपलं स्वागत करतो. आज आपण चर्चा करूयात Sharing Economy अर्थात सहभागी अर्थव्यवस्था. अनेकदा आपल्याला नको असलेल्या वस्तूंचे काय करायचे असा प्रश्न पडलेला असतो. बरं देणार तरी कुणाला? नेमका गरजू शोधायचा कुठे? इतका वेळ तरी आहे कुणाकडे? गाडीचा वापर झाला नाही म्हणून बॅटरी कामातून गेली, सुटीत गावाला गेलो तर घरात कोळ्याचे जाळे साचले, चोरीच काय झाली, कार्यालयात असल्याने घरच्या इंटरनेटचा वापर होत नाही तर रात्री कार्यालयातील इंटरनेट व्यर्थ, लग्नकार्यात खंडीभर अन्न वाया जातं, मुलं मोठी झालीत पण खेळण्याचा घेतला तर जुन्याचं काय करायचं, वाचून झालेली पुस्तकं, जुनी सायकल, कपडे, चपला, बूट असं एका बाजूला चित्र तर दुसरीकडे गरजवंत अनेक. अगदी कधीतरीच वापरात येणाऱ्या अशा कितीतरी वस्तू ज्याला आपण आयडियल ॲसेट्स म्हणतो, आपण प्रत्येकजण बाळगून आहोत. जरा कल्पना करा की सर्वांनी दरवेळी प्रत्येक वस्तू नवीन खरेदी करण्यापेक्षा शक्य तेव्हा आपापसात शेअर केली तर? यालाच तर Sharing Economy असे म्हणतात, अर्थात सहभागी अर्थव्यवस्था. म्हणजे अशी अर्थव्यवस्था की जिथे नागरिक त्यांच्या वैयक्तिक तसेच सार्वजनिक मालमत्ता आणि सेवा एकमेकांना परस्पर सामंजस्यातून मोफत किंवा अतिशय अल्प दरात देऊ घेऊ शकतात. प्रगत राष्ट्रात अनेक नागरिक आपल्या वस्तू स्वतःला गरज नसताना दुसऱ्याला वापरायला देतात, परंतु उगाच बिनकामी पडून राहू देत नाहीत. त्यातून त्यांना अतिरिक्त उत्पन्न तर मिळतेच आणि वस्तू सुस्थितीत देखील राहतात. याचे प्रमुख कारण म्हणजे तिकडे परस्पर देवाणघेवाण प्रक्रिया अतिशय सुलभ झालेली आहे आणि त्याचे श्रेय जाते ते तंत्रज्ञानाला. Airbnb मार्फत आपण संपूर्ण स्थावर मालमत्ता अथवा घराचा काहीसा भाग भाड्याने देऊन उत्पन्न मिळवू शकतो. डॉग व्हॅकी कंपनी परिसरातील लोकांना पाळीव प्राण्यांची सेवा शुश्रूषा करण्याचे रोजगार उपलब्ध करून देते. गुगल प्रणित रेले राईड्स कंपनी ॲपद्वारे शेजाऱ्यांची गाडी तासाभरासाठी किंवा दिवसभरासाठी आपण भाड्याने घेऊ शकतो. झारली आणि टास्क रॅबिट सारख्या कंपन्या संकेतस्थळामार्फत घरकामाच्या सेवा सुविधा पुरवणाऱ्यांना रोज हजारो रोजगार उपलब्ध करून देत असतात. लिफ्ट, उबर, ब्लाब्ला कार आणि गेट अराउंड सारख्या कंपन्या कार शेअरिंगचे अनेक पर्याय देतात. लिक्विड नावाची स्टार्टअप सायकल उपलब्ध करून देते. फोन या जागतिक वायफाय शेअर नेटवर्कमार्फत इंटरनेट शेअर केल्याच्या बदल्यात आपल्याला जगात कुठेही इंटरनेट मोफत मिळवता येते. OLX, Zoomcar, Couchsurfing, Faircent, Lending Club सारख्या अनेक प्रगत कंपन्या Sharing Economy बाजारपेठेत आपले पाय घट्ट रोवत आहेत आणि अनेक स्टार्टअप्स नवनवीन तंत्रज्ञान घेऊन Sharing Economy बळकट करण्यासोबतच उत्तम व्यवसाय देखील करत आहेत.